नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी महेश्वरी गोखले. एक नजर आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रम आणि उपक्रमांचं आयोजन. महामानवाला अभिवादन करून निघाल्या भव्य मिरवणुका. पोहत असताना हृदयविकाराचा झटका आल्यानं शिरोळमधील कृष्णा नदीत बुडून चाळीस वर्षांच्या नरेंद्र कोरवी यांचा मृत्यू. गरज नसताना विजेचं बटन चालू ठेवणं म्हणजे ऊर्जा आणि पैसा वाया, शिवाय कार्बनचं उत्सर्जन वाढण्याची भीती. दुर्लक्ष किंवा आळस न करता वेळेवर पॉवर सप्लाय बंद करणं गरजेचं. B News विशेष. इचलकरंजीत पाण्याची नासाडी. जलशुद्धीकरण केंद्र आणि जलकुंभातून दररोज हजारो लिटर पाणी जाते थेट गटारीत. आणि उन्हाळ्यात आरोग्याची अधिक काळजी घेणं गरजेचं. उष्माघातासह घामोळं, नागीण, डोकेदुखी अशा विकारात वाढ. शरीरातील पाण्याची पातळी संतुलित ठेवणं महत्त्वाचं.